श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे आषाढ महिन्यातील गुरुवार. आता हा जो आषाढ महिना असतो तर तो भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असतो. आषाढ महिन्यामध्येच आषाढी एकादशी, ज्याला आपण देवशयनी एकादशी असं सुद्धा म्हणत असतो, आणि वेगवेगळ्या प्रकारचे सण असतात. त्यामध्ये बघा गुरुपौर्णिमा असते. तर या आषाढ महिन्यातील उद्या आहे पहिलाच गुरुवार. गुरुवार हा जो दिवस असतो तर तो श्री हरी विष्णूंना समर्पित असतो, माता लक्ष्मीला समर्पित असतो. गुरुवारच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये श्री हरी विष्णूबरोबर माता लक्ष्मीची जर सेवा केली, उपासना केली तर घरामध्ये कधीच कोणत्याच पैशांची अडचण येत नाही, कधीच कोणत्याच अडचणी आपल्याला घरामध्ये येत नाही. तर उद्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे, कारण भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीची केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. तर भगवान श्री हरी विष्णूंना ज्या गोष्टी प्रिय आहेत तर त्या जर आपण केल्या तर त्यानेच माता लक्ष्मी या प्रसन्न होतात. कारण माता लक्ष्मी काय म्हणतात, ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते ती जागा किंवा ते घर सोडून मी कधीच जात नाही. त्यामुळे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला तुळशीला उद्या काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, तर त्या कशा पद्धतीने त्याची माहिती आपण घेणार आहोत. आता उद्या गुरुवार आहे. गुरुवार असल्यामुळे उद्या घरामध्ये काही चुका प्रामुख्याने टाळायच्या आहेत किंवा आपल्याला घरामध्ये काही कामंसुद्धा करायचे आहेत, त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम उद्या गुरुवार असल्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे आवर्जून करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राची जप करायचा आहे. त्याचबरोबर उद्या घरामध्ये आपण बघा फरशी पुसत असतो, पण गुरुवारच्या दिवशी चुकून सुद्धा आपली फरशी पुसायची नाही, कारण माता लक्ष्मी गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे आपलं वातावरण जे आहे तर ते अगोदरच पवित्र झालेलं असतं. गुरुवारच्या दिवशी फरशी पुसल्यामुळे धनहानी होते. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या ज्या टाकाऊ वस्तू आहेत तर त्या आपल्या घरातून बाहेर काढायच्या नाही. म्हणजे काय, आता बरण्या वगैरे असतात, काही बंद पडलेली काही इलेक्ट्रिक उपकरणं असतात, तर ते आपण काय करतो की वार बघत नाही, काहीच नाही आणि डायरेक्टली घराच्या बाहेर काढतो. तर शक्यतो करून गुरुवारच्या दिवशी ज्या काही बंद पडलेल्या घरातील वस्तू आहेत, तुम्हाला असं वाटलं की आपल्याला त्या फेकून द्यायच्या, तर त्या शक्यतो करून शनिवारी फेकून द्यायच्या, गुरुवारच्या दिवशी घरातून बाहेर काढायच्या नाही. गुरुवारच्या दिवशी तुम्ही घरामध्ये नवीन एक झाडू आणून खरेदी करून आणू शकता जर तुम्हाला आणायचं असेल तर.
तर ह्या गोष्टी आपण गुरुवारच्या दिवशी काही पाळायला पाहिजेत आणि काही जे उपाय आहेत, सेवा आहेत, तर ते गुरुवारच्या दिवशी करायला पाहिजे. आता हे सर्व झाल्यानंतर उद्या गुरुवार आहे, तर तुळशी मातेपाशी तुम्हाला आता हा जो उपाय तो कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुळशी मातेपाशी तुम्हाला थोडीशी रांगोळी काढायची आहे. माता लक्ष्मीच्या पावलांची काढा किंवा जी कोणती रांगोळी तुम्हाला जमते तर ती काढायची आहे. दूध घ्यायचं, दुधामध्ये थोडी हळद मिक्स करायची, थोडंसं पाणी मिक्स करायचं, एक छान तुपाचा दिवा, एक अगरबत्ती घ्यायची आहे, फुलं घ्यायची आहे आणि हे जे मिश्रण आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. तिथे तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती तुळशीला अर्पण करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं 16 वेळेस पठण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, धन, धान्य, आयु, आरोग्य याची बरकत असू दे, माझं घर नेहमी पैशांनी भरलेलं असू दे, माझ्या घरात सुख शांती असू दे, अशा पद्धतीची प्रार्थना आपल्याला तुळशी मातेला करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो उद्या तुम्हाला सकाळीच करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. फक्त ज्यावेळेस आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, तर ते उपाय सेवा करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा असणं, विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. आता तुम्ही एक गुरुवार करणार आणि पुढच्या गुरुवारी सोडून देणार असं चालणार नाही. तर हे उपाय कंटिन्यू सलग तुम्हाला करायचे असतात. शक्यतो करून कमीत कमी 11 गुरुवार तरी तुमच्याकडनं हा जो उपाय तो झालाच पाहिजे, त्यावेळेसच त्याचे फायदे आपल्याला होत असतात. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.